चला, good evening to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा सेशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण महिला बालविकास, त्याचबरोबर अंगणवाडी परीक्षिका, समाज कल्याण विभाग भरती आणि इतर सर्व आगामी परीक्षांसाठी चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी या सेशनला शेवटपर्यंत थांबायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्न आजचे आजच्या सेशनमध्ये आपले या ठिकाणी कव्हर होतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या धमाकेदार सेशनला. आजच्या सेशनचा पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. दोन हजार तेवीसच्या एकोणीसव्या जागतिक ॲथलेटिक स्पर्धा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? पॅरिस, हेलसिंकी, बुडापेस्ट आणि टोकियो. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा. बघूयात काय उत्तर असणार आहे या प्रश्नासाठी. काय उत्तर असणार या प्रश्नाचं? चला उत्तर सांगायचं सगळ्यांनी. बघूयात पहिलाच प्रश्न आजच्या सेशनचा या ठिकाणी आहे. किती जणांचं उत्तर या ठिकाणी बरोबर येणार? तर ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक एक पॅरिस या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक एक पॅरिस या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी नवी दिल्ली या ठिकाणी I B A महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये तेवीसचं उद्घाटन केलं आहे? श्री अनुराग सिंग ठाकूर, श्री नरेंद्र मोदी, श्री अमित शहा, श्रीमती जयश्री बॅनर्जी. बघूयात या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल. बघा हे क्वेश्चन दोन हजार तेवीस आणि चोवीस मधले अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. चोवीसचे आपण भरपूर सारे प्रश्न त्या ठिकाणी मागच्या तीन लेक्चरमध्ये कव्हर केले. तीनही लेक्चर यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. जर तुमचा पेपर अजून बाकी असेल तर ते तीनही लेक्चर तुम्ही करून घ्यायचे. सांगा मग खालीलपैकी कोणी नवी दिल्ली या ठिकाणी I B A महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचं उद्घाटन केलं आहे? काय उत्तर असेल या प्रश्नासाठी? ऑप्शन क्रमांक एक, व्हेरी गुड, भरपूर विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, पी एम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार तेवीस मध्ये सरकारने पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण पी एफ आर डी एचे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त केले आहे? अमिताभ मुखर्जी, दीपक मोहंती, राजेश मल्होत्रा, सुप्रतीम बंडोपाध्याय. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी.
चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण पी एफ आर डी एचे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त केले आहे? सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. Very good. इंग्लिशचं पण लेक्चर होईल, इंग्लिशचं पण लेक्चर होणार आहे. काय उत्तर आहे सांगा मार्च दोन हजार तेवीस नुसार. सुनीताजी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. बरोबर उत्तर आहे बघा दीपक मोहंती. ऑप्शन क्रमांक दोन दीपक मोहंती या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पी एफ आर डी एचे अध्यक्ष म्हणून म्हणजेच काय, पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण दीपक मोहंती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. युनेस्कोने दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला? युनेस्कोने दोन हजार तेवीस याचा आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला? इराण, अफगाणिस्तान, इस्रायल आणि व्हिएतनाम. चला सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडे ज्या टेस्ट सिरीज चालू आहेत त्या सगळ्या नवीन पॅटर्ननुसार, न्यू पॅटर्ननुसारच अस-, असणार आहेत. युनेस्कोने दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन पुरस्कार देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला. कोणत्या देशामध्ये? चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन अफगाणिस्तान या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक दोन अफगाणिस्तान. पुढील प्रश्न आहे, दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजशाहीचा उल्लेख चलनी नो-, नोटेवरून वगळला आहे? बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. शिल्पा काय म्हणतायत, सर आज माझा पहिला महिला बालविकासचा पेपर झाला, तुम्ही मराठी ग्रामर जे घेतलं त्याचा खूप फायदा झाला, धन्यवाद. Thank you Manishaji. दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजशाहीचा उल्लेख चलनी नोटेवरून वगळला? ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, स्वित्झर्लंड आणि कॅनडा. Very good. चला पेपर सोपा गेलाय भरपूर विद्यार्थ्यांना. याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक ऑस्ट्रेलिया. ऑप्शन क्रमांक एक ऑस्ट्रेलिया प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. दोन हजार तेवीसच्या पद्मश्री पुरस्काराबद्दलच्या जोड्या तुम्हाला सांगायच्या. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. रमेश पतंगे, डॉक्टर महेंद्र पाल, उमाशंकर पांडे आणि परशुराम खुणे. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा.
दोन हजार तेवीसच्या पद्मश्री पुरस्काराबाबत योग्य जोड्या लावा. रमेश पतंगे विज्ञान आणि अभियांत्रिकी, डॉक्टर महेश पाल महेंद्र पाल साहित्य आणि शिक्षक, उमाशंकर पांडे कला, परशुराम खुणे समाजकार्य. तर याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? रमेश पतंगे यांना साहित्यामध्ये मिळालेला आहे, महेंद्र पाल यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी, उमाशंकर पांडे यांना समाजकार्य आणि परशुराम खुणे यांना कला या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न आहे, कोविड नाईन्टीन या महामारीचा पहिला रुग्ण भारतामध्ये केव्हा व कोठे आढळला? तीस जानेवारी दोन हजार वीस केरळ, एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस केरळ, तीस जानेवारी दोन हजार वीस गोवा आणि एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस गोवा. दीपक, पेपर झाला का तुमचा? कसा गेला पेपर? भरपूर विद्यार्थ्यांना पेपर छान गेलेला आहे. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कोविड नाईन्टीन या महामारीचा पहिला रुग्ण भारतामध्ये केव्हा व कोठे आढळला? याचं उत्तर बरोबर आहे ऑप्शन क्रमांक एक, तीस जानेवारी दोन हजार वीस केरळ या ठिकाणी. खालीलपैकी कोणते शहर दोन हजार तेवीस मधील पाचव्या एशियन इंडिया बिझनेस समिटचं यजमान होते? ऑप्शन आहेत नवी दिल्ली, कोल्हापूर, ढाका, सिंगापूर शहर. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. चला फटाक से उत्तर द्यायचंय. सगळ्यांना क्लिअर दिसतंय? कोणतं उत्तर असेल बरोबर या प्रश्नासाठी? चला सर्वांनी सेशन लाईक करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय. दोन हजार तेवीस मधील महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प कोणत्या महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली? तर या ठिकाणी महामंडळ तुम्हाला सांगितले, त्याच्यापैकी कोणतं महामंडळ त्याच्यामध्ये असणार आहे? चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे सर्वांनी. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, मराठवाडा दुग्ध विकास महामंडळ, त्याचबरोबर जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ आणि संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास मंडळ.
काल जो आपण चार्ट घेतला विभक्तीचा त्याच्यावरती भरपूर प्रश्न आले होते. ओके, म्हणजे तुम्हाला एकंदरीत पेपर चांगला गेला आजचा. बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, फक्त अ क आणि ड, फक्त अ क आणि ड. याच्यामध्ये राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचबरोबर मराठवाडा दुग्ध विकास मंडळ याच्यामध्ये नाही आहे, जगतज्योती महात्मा बसवेश्वर आणि संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ हे सगळं याच्यामध्ये असणार आहे. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, स्वामित्व योजनेची उद्दिष्टे खालीलपैकी कोणती आहेत? या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे स्वामित्व योजनेची उद्दिष्टे. स्वामित्व ऑप्शन आपल्या समोर आहेत, ग्रामस्थांना त्यांच्या मालमत्तेचा वापर कर्ज घेण्यासाठी करून आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे, शहरी नियोजनासाठी आणि अंमलबजावणीसाठी जमिनीच्या अचूक नोंदी तयार करणे, त्याचबरोबर मालमत्तेशी संबंधित वाद कमी करणे, मालमत्ता कर निश्चित करणे. बघूयात काय उत्तर असणार या प्रश्नासाठी. चला थोडीशी पीडीएफ आज पीडीएफची साईज जी आहे ती फिट बसत नाही आज, तर थोडंसं ॲडजस्ट करा आजच्या दिवस. उद्यापासून आपण पीपीटी वरतीच घेण्याचा प्रयत्न करू. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे अ क आणि ड, अ क आणि ड. याच्यामध्ये ग्रामस्थांना त्यांच्या मालमत्तेचा वापर कर्ज घेण्यास करून आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे, त्याचबरोबर मालमत्तेची संबंधित वाद कमी करणे आणि मालमत्ता कर निश्चित करणे. याच्यामध्ये शहरी नियोजनाचा काही संबंध नाहीये. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, अटल पुनरुज्जीवन व शहरी परिवर्तन अभियान अमृत विषयी खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? काय विचारले? कोणतं विधान बरोबर नाही विचारले. अमृत योजनेबद्दल खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही? बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. ऑप्शन आहेत, अमृत हे भारत सरकारचं प्रमुख अभियान आहे. गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय यांनी हे अभियान सुरू केलं आहे. ते देशभरातील शहरातील पाण्याच्या पुरवठ्याची आव्हाने सोडविते. पंचवीस जून दोन हजार पंधरा मध्ये देशातील पाचशे शहरांमध्ये ते कार्यान्वित करण्यात आले आहे. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. अमृत या योजनेबद्दल कोणतं विधान खालीलपैकी बरोबर नाही? चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. अमृत या योजनेबद्दल चुकीचं असणारं विधान कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, देशभरातील शहरातील पाण्याच्या पुरवठ्याची आव्हाने सोडवते, हे चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, जून दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या पश्चिम भागातील समुद्र किनाऱ्यावरील प्रदेशाला कोणत्या वादळाचा तडाखा बसत होता किंवा बसला होता? अफमान, फयान, तुकते आणि पीपर जॉय, बीपर जॉय.
चला सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जून दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या पश्चिम भागातील समुद्र किनाऱ्यावरील कोणत्या वादळाचा तडाखा बसला होता? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बिपरजॉय. पुढील प्रश्न आहे, दोन हजार तेवीस मध्ये जून दोन हजार तेवीस मध्ये केरळ राज्य सरकारने के फॉन प्रकल्प सुरू केला, या संदर्भात ओचा अर्थ काय आहे? ऑपरेशन, ऑप्टिक, ऑब्जेक्ट आणि ऑर्गॅनिक. ऑपरेशन, ऑप्टिक, ऑब्जेक्ट आणि ऑर्गॅनिक. बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन ऑप्टिक. ऑप्शन क्रमांक दोन ऑप्टिक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एम एस आर टी सीची पहिला पहिली महिला चालक बनण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळाला? प्रिया सोळंकी, अर्चना कदम, शीतल साठे, अर्चना अत्राम. एम एस आर टी सीची पहिली महिला चालक बनण्याचा मान कोणास मिळाला? प्रिया सोलंकी, अर्चना कदम, शीतल साठे, अर्चना अत्राम. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. एम एस आर टी सीची पहिली महिला चालक बनण्याचा मान. चला नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. अर्चना अत्राम याचं बरोबर उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. युक्रेनने खालीलपैकी कोणते धरण दोन हजार तेवीस मध्ये उद्ध्वस्त झाले आहे? कन्यू, क्रेनचुक, नोवा खोका आणि कमियास्के. सर्व क्वेश्चनची पीडीएफ तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळेल, त्याचबरोबर RDL academy या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मिळेल. युक्रेनचे खालीलपैकी कोणते धरण दोन हजार तेवीस मध्ये उद्ध्वस्त झाले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नोवा खोका. नोवा खोका. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस मध्ये जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या महासंचालकपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? Geological Survey of India, Durvik Patel, Manjeet Malik, Ravi Mittal, Janardan Prasad. चला सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
दुर्विक पटेल, मंजित मलिक, रवी मित्तल, जनार्दन प्रसाद. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, जनार्दन प्रसाद. पुढील प्रश्न आहे, जागतिक पर्यटन दिन दोन हजार तेवीस ची थीम खालीलपैकी काय आहे? जागतिक पर्यटन दिन दोन हजार तेवीस ची थीम काय होती? पर्यटन आणि सांस्कृतिक विविधता, उत्तम उद्योग उद्योगासाठी शाश्वत पर्यटन, पर्यटन आणि हरित गुंतवणूक, पर्यटनातील नवीन क्षितिजांचा शोध. चला बघूयात काय उत्तर असेल या प्रश्नासाठी. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पर्यटन आणि हरित गुंतवणूक. जर तुम्हाला दोन हजार चोवीस ची थीम विचारली तर ती आहे टुरिझम टुरिझम अँड पीस, म्हणजे पर्यटन आणि शांती. दोन हजार चोवीस बद्दल जर तुम्हाला विचारलं, पर्यटन आणि शांती ही थीम होती दोन हजार चोवीस साठी. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस मधील शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? Narges Mohammadi, Pierre Agostini, Jon Fosse, Claudia Goldin. दोन हजार तेवीस मधील शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. दोन हजार तेवीस मधील शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? त्याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक, नरगिस मोहम्मदी यांना देण्यात आलेला होता. वर्ल्ड बँक ग्रुपचे अध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर तीन मे दोन हजार तेवीस रोजी खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली? ही नियुक्ती पुन्हा बदललेली नाहीये, त्याच्यामुळे महत्त्वाचा प्रश्न आहे. तरनजीत सिंग संधू, रघुराम राजन, उर्जित पटेल, अजय पाल सिंग बंगा. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा. टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला माहिती थोड्याच वेळात सांगणार आहे. ज्यांना कोणाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांनी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा या व्हॉट्सअप क्रमांकावर या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करायचा आहे.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा. ज्यांना कुणाला टेस्ट सिरीज पाहिजे इकडे मेसेज करा. W C D W C D त्याचबरोबर I C D S anganwadi सेविका समाज कल्याणची नवीन पॅटर्नची टेस्ट सिरीज आहे आणि त्याचबरोबर आदिवासी विभागाची पण टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? अजयपाल सिंग बंगा. पुढचा प्रश्न आहे, जागतिक क्षुधा निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? शंभर, एकशे अकरा, एकशे एक आणि एकशे तेवीस. जागतिक क्षुधा निर्देशांक दोन हजार तेवीस. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकशे अकरावा क्रमांक लागतो. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कोणत्या राज्याने टीम इलेव्हन नावाचा आंतरवर्गीय समितीची स्थापना केली होती? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र. शिल्पा देसाईजी धन्यवाद. हा हंगर इंडेक्स, हंगर इंडेक्स म्हणतात त्याला. सांगा बरं काय उत्तर आहे. समाज कल्याणसाठी सुद्धा लवकरच लेक्चर चालू होतील. I C D एसच्या टेस्ट सिरीजसाठी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. बघा टेस्ट सिरीज संदर्भात सर्व माहिती सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन्न अठ्ठावन्न सतरा याच्यावर मिळेल. ओके, व्हॉट्सअप करायचं इकडे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन अठ्ठावन्न सतरा. चला सर्वांनी उत्तर सांगायचं. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, शा-, शास्त्रीय बुद्धिबळामध्ये अठ्ठावीसशे एलो क्रमवारी मिळवणारा दुसरा भारतीय कोण आहे जो उच्च क्रम खेळाडूच्या एलिट क्लबमध्ये सामील झाला? पी हरिकृष्ण, निहार सनी, डी गुकेश आणि अर्जुन इरिगायसी. सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. चला फटाकचं उत्तर द्यायचं आहे.
बुद्धिमत्तेचं लेक्चर आज रात्री दहा वाजता आपण ठेवलेलं आहे. रात्री दहा वाजता बुद्धिमत्तेचं स्पेशल लेक्चर ठेवलंय, तर रात्री दहाचं लेक्चर कोणीही मिस करायचं नाही. त्यासाठी सर्वांनी R D L academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लेखा कोशागारेसाठी सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिले, तिकडे पण तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला पुढचं जे बुद्धिमत्तेचं लेक्चर आहे त्याचे नोटिफिकेशन मिळेल. बुद्धिमत्तेचं लेक्चर आज रात्री दहा वाजता ठेवलं आहे. त्याचं उत्तर आहे बघा अर्जुन इरिगायसी. पुढचा प्रश्न आहे, गुवाहाटी येथे झालेल्या ईशान्य पॅरा खेळ दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याच्या पॅरा ऑलिम्पिक संघाने नऊ सुवर्णासह तेवीस पदके जिंकली आहेत? आसाम, त्रिपुरा, मणिपूर, मेघालय. चला सर्वांनी आपापलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. गुवाहाटी येथे झालेल्या ईशान्य पॅरा खेळ दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याच्या पॅरा ऑलिम्पिक संघाने नऊ सुवर्णासह तेवीस पदके जिंकली? चला फटाकचं उत्तर द्यायचंय. बघूयात किती जणांचं उत्तर असेल बरोबर. दोनशे प्लस लाईकसाठी फक्त तीस विद्यार्थी राहिलेत. फटाकचं लाईक करून घ्या. त्याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन त्रिपुरा. ऑप्शन क्रमांक दोन त्रिपुरा यांनी हे नऊ सुवर्णासह तेवीस पदके जिंकलेली आहेत. व्हेरी गुड, अगदी बरोबर. बघा या ठिकाणी आपल्याकडे महिला व बालविकास गट क व ड भरतीसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांसाठी पंधरा टेस्ट याच्यामध्ये असतील. प्रत्येक टेस्टसाठी वेगळं टायमर तुम्हाला मिळणार आहे. दोन हजार प्लस प्रश्न तुमच्या याच्यामध्ये कव्हर होतील. सोबतच I C D S anganwadi परीक्षिकासाठी आपल्याकडे नवीन पॅटर्नची टी सी एसची टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. यामध्ये पंधरा टेस्ट असतील, दहा टेस्ट या फुल लेंथ असतील आणि पाच नॉन टेक्निकलच्या एक्स्ट्रा टेस्ट असतील. तर दीड हजार प्लस प्रश्नसंख्या तुमची याच्यामध्ये कव्हर होईल. ग्रुप लेवल टायमर सुद्धा याच्यामध्ये असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना या टेस्ट सिरीज सोडवायच्यात परीक्षेच्या अगोदर, तर शंभर टक्के तुम्ही त्या टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये होईल. तुम्हाला तुमच्या काय चुका होत्या टेस्टमध्ये त्या सगळ्या कळतील आणि त्यानुसार तुम्ही तयारी करू शकाल. तर नक्कीच हे टेस्ट सिरीज घेऊ शकता. टेस्ट सिरीज घेण्यासाठी R D L academy हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला मोबाईल मोबाईलमध्ये ॲपमध्ये त्या ठिकाणी नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला पाहिजे ती टेस्ट किंवा बॅच तुम्ही पेमेंट करून विकत घेऊ शकता. असे काही विद्यार्थी असतील की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून करायचं आहे, माझ्याकडे ऑनलाईनची सुविधा नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याच्यावर मेसेज करा की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून पाठवायचं, काय करावं लागेल, तर शंभर टक्के तुम्हाला इथे माहिती मिळेल. आपल्याकडे सध्या डब्ल्यू सी डी महिला बालविकास, त्याचबरोबर I C D S anganwadi सेविका, समाज कल्याणची नवीन पॅटर्नची टेस्ट सिरीज आणि आदिवासी विभागाची पण टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांचं इंग्लिश वीक आहे त्यांच्यासाठी T C S P Y Q नावाची बॅच आहे. तर तुम्हाला जे काही पाहिजे असेल या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही सांगू शकता आणि एकापेक्षा जास्त टेस्ट किंवा कोर्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डिस्काउंट पण मिळेल. डिस्काउंटसाठी सुद्धा तुम्ही याच व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, मग आता भेटणार आहोत आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. आज आपण करंट अफेअरचं छोटंसं लेक्चर बघितलंय, उद्यापासून एक तासाचं लेक्चर असेल. आता रात्री दहा वाजता तुम्हाला बुद्धिमत्ताचं लेक्चर मिळणार आहे, रिझनिंग टी सी एसचं स्पेशल रिझनिंग तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही दहा वाजताचं लेक्चर नक्की करा, जेणेकरून टी सी एसचे तुमचे पुढचे टॉपिक जे असतील ते त्याच्यामध्ये कव्हर होतील. ओके, चालेल. मग सगळ्यांनी जाता जाता सेशनला लाईक करायचं आहे. भेटणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. चला, दोनशे प्लससाठी दोनच विद्यार्थी अजून बाकी आहेत, फटाकसे लाईक करून घ्या. ओके, ज्यांना टेस्ट सिरीज हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा मग ॲपमध्ये जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज घेऊ शकता. ज्यांनी व्हॉट्सअपला मेसेज केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी रिप्लाय येऊन जाईल. जर आला नसेल तर परत एकदा मेसेज करा. चला, इथे थांबतोय, भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये. Till then have a good good night.